नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यात जास्तीत जास्त क्षेत्रावर बांबू लागवड होण्याकरता समन्वयाने आणि सांघिकरित्या प्रयत्न करण्याचे आवाहन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बांबू टास्क फोर्सच्या बैठकीत केले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत अतिरिक्त 7000 किमी रस्ते व पुलाची कामे होणार. ऑनलाईन पद्धतीने वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारस रेती धोरण, ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार असल्याचं मंत्रिमंडळामध्ये धडाकेबाज निर्णय हा झालेला आहे. याच्यामध्ये आता नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आजपासून 10 दिवसीय PM किसान संतृप्ती मोहिमेअंतर्गत ग्रामीण स्तरावर राबवण्यात येत असलेल्या विशेष मोहिमाचा 76 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना थेट लाभ मिळणार आहे. तर आजच तुमच्या जवळच्या लोकसेवा केंद्राला भेट द्या, हे करा आणि तुमचे eKYC पूर्ण करावे लागेल. जर तुम्हाला PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला PM किसान योजनेला eKYC करणं हे खूप गरजेचं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा माफसू 11वा दीक्षांत समारंभ राज्यपाल रमेश बैस यांच्या दूरस्थ उपस्थितीत संपन्न झाला. आगामी काळात पशुपालन, मत्स्यशेती व दुग्ध व्यवसायाला हे क्षेत्र गुंतवणुकीसाठी आकर्षक होणार असून रोजगाराच्या अनेक संधीही निर्माण होतील, असे राज्यपाल यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बांबू लागवडीसाठी अनुदान देण्यापासून ते बांबूपासून निर्मित वस्तूंना बाजारपेठ मिळवण्यासाठी अधिक गतीने प्रयत्न करावेत. बांबूपासून वस्तू तयार करण्याच्या कामाला कौशल्य विकासाची जोड द्यावी, असे निर्देश वनमंत्री यांनी महाराष्ट्र बांबू विकास नियामक मंडळाच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट म्हणजे ई-नाम हे संपूर्ण भारतातील इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग पोर्टल आहे, जे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना एक व्यासपीठ प्रदान करते, जिथे कोणत्याही मध्यस्थीशिवाय सहजपणे पिकांची खरेदी आणि विक्री करू शकतात. याच्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आपल्या शेतकरी आणि कृषी अर्थव्यवस्थेला आधार देण्याच्या दिशेने आणखी एक पाऊल. MSP किमतीवर खर्च केलेली रक्कम 115%च्या वाढीसह दुप्पट झाली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
MSP अन्नधान्याची विक्री खरेदी 1.6 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लाभ. सरकारला त्यांचे धान्य रास्त भावाने विकणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत 39.5%ची लक्षणीय वाढ झाली, जे शेतीला पाठिंबा देण्याची दृढ वचनबद्धता या ठिकाणी दर्शवते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हरभऱ्याच्या MSPमध्ये वाढ. होय, हरभऱ्याच्या MSPमध्ये 69% वाढ झाल्याने शेतकरी चांगले जीवनमान आणि पीक विक्री फायदेशीर अनुभवत आहेत, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कृषी क्षेत्रात ड्रोनद्वारे नऊ उपक्रमाला चालना दिली जात आहे. 15,000 महिला बचत गटांना ड्रोन दिले जाणार आहेत. SHGच्या एक सदस्याला 5 दिवस ड्रोन पायलट आणि 10 दिवसाचे कृषी प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे. ड्रोन खर्च शुल्काच्या 80% पर्यंत आर्थिक सहाय्य आणि कमाल 4 लाख रुपयेपर्यंत या ठिकाणी दिलं जाणार आहे. ड्रोनमुळं आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. ड्रोनमुळं फवारणी आणि इतर कामे कमी वेळामध्ये पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.